आता सिस्टर बघा बाळाला घेऊन आलेत आणि पहिल्यांदा बघितलं तसं ह्यांना सांगितलं, कोणाचंच लक्ष नव्हतं बघा ह्यांच्याकडे, किती आनंद झाला. तर बघा सगळ्यांना एक आशा लागली होती बघा, सगळेजण वाट बघत होती यूट्यूब फॅमिली, तुझ्या बहिणीला मुलगा होईन का मुलगी नाही का. आणि कोणी कोणी सांगितलं मुलगी होईन नाही तर मुलगा होईन. माझ्या बहिणीला ना अशी गोंडस अशी छान अशी मुलगी झाली बघा. तर लय भारी दिसते, अशी गोरीपान आहे आणि नाक्षर पण आहे बघा. झालं बघा इथं मी हॉस्पिटलमध्ये येऊन ह्यांच्याबरोबर मी आले होते आणि यायच्या टायमाला भाऊ पण आलत्या, ताई पण आलत्या, नंदा मामी सगळे इथून होते. मी तिथंच होते, मी थांबले होते तिथं जवळजवळ अर्धा तास थांबले घरी. आणि येताना डबा पण आणला होता बघा. मग ह्यांनी पण थोडा वेळ थांबलं, बाकीच्यांना पुढं लावलं गाडीत, बस्ता बांधायचा होता म्हणून. आणि मी आले इकडं, ताईंना म्हणलं येते महागारी, ताई म्हणलं ये महागारी, पण मी काय गेलेच नाही, मला जाऊच वाटेना. म्हणलं आहेत सगळेजण, पूजा हे सगळे आहेत, गेल्यात बस्ता बांधाय. आणि आता दुपारच्या वाजले 2 बघा. आणि आता तिला मेडिकल आणायला लावलं होतं आणि दाजींची सही, तर सिजरला घेतलं. आल्यापासून असं मनात धाकधूक धाकधूक चाललंय, म्हणजे तिला नेलं सिजरला पण कसं व्हायचं असं तसं नाही का, काळजी वाटते सगळ्यांना. आत्यांना म्हणलं जेवण करा तर नको म्हणतात, म्हणतात नको जेवायला, मी ती सगळं नीटनाटकं झालं मी जेवण करून म्हणतात. मग त्यांनी पण अजून काय जेवण नाही केलं. तर आता सिजरला घेतलं बघू आता थोड्या वेळानं काय ते होतं पण म्हणतात लगेच 10, 15, 20 मिनिटात होऊन जातं म्हणतात, लगेच एक झालं की एक असं बेडवर आणून टाकतात बघा. तर नेलं आता. आणि आमच्या गावाकडले बघा माझी मैत्रीण म्हणजे सोनाली बघा, तिचं नाव सोनाली, तर ते पण आली आणि ते पण येतं म्हणजे तिला पण रातच्यापासून काळजी काळजी पडली होती. मग ते पण 10ला 11ला तिथं पोहोच झाली, माझ्या आधी येऊन बसली होती. आणि बहीण पण होती काजल, तर सगळे आहेत बघा. पण व्हिडिओत काय मी कोणाला घेत नाही, त्याच्यामुळे नाही घेतलं. बघू आता काय होतं. आता ह्यांनी गेलात बघा घरी. आता ताईंचा त्यांचा बस्ता बांधायचा त्याच्यामुळे घरी गेलात आणि पूजाला घेतलं इथं ॲडमिट करून. तर सगळेजण बसल्यात. असं हॉस्पिटल आहे, बघू आता किती वेळ लागतो. सलाईन तर चालू आहे, आतमध्ये काय कोणाला येऊन देत नाही. आणि भाऊजींनी सही पण केली. ह्यांनी आल्यात आता आणि पूजाला नेलं सिजरच्या रूममध्ये सिजर करण्यासाठी बघा. 5-10 मिनिटात बाहेर पण पाठवते ना आता. आता ह्यांनी केशव भाऊजी सगळे आल्यात, वाट बघत बसल्यात कधी होतं कधी नाही. सिस्टरने आता बघा बाळाला घेऊन बाहेर आल्यात आणि आता गेल्यात पुढं. आणि मी ह्यांना पहिल्यांदा म्हणलं बघा ना बाळाला घेऊन आल्यात, मीच पहिल्यांदा बघितलं होतं. तर डिलिव्हरी होऊन बघा जवळजवळ 2, 2.5, 3 तास झाले. 3 तास झालं का हो? आता 6 वाजल्या, कधी 4च्या आधी 3:45ला काहीतरी झाली होती, 3 वाजून 45 मिनिटांनी काहीतरी झाले होते बघा. तर आता बघा ठीक आहे. आणि बाळ पण एकदम भारी गुबगुबीत आहे का नाही. मी तिला पहिल्यांदा मांडीवर घेतलं आणि मग पूजा परत अर्ध्या तासाने बाहेर आलं. मग मला लय वाईट वाटलं, तिला बघितलं ना त्या रूममधनं आणलं होतं सिजर करून, माझं डोळंच भरून आलं. सगळी तोंडाकडे बघायला लागली केशव भाऊजींची. ते मला वाईट वाटलं, ते पडली होती कसे बेशुद्ध असं म्हणजे नाही का बोलले तर ते. आणि आता मच्छर लय चावायला लागून बाळासाठी तिथं हे आणले गादी आणि ते दुपटं असतं ते घरी आहे, पण आता सध्या जायला टाईम नाही, त्याच्यामुळे हे आणलं. अशी दुपटं घेऊन.
बराच वेळ झाला पूजाला सलाईन चालू आहे बघा आणि म्हणते पोट दुखते, थोडीशी भूल उतरली. मग तिचं थोडंसं पाय चोळलं, थोडंसं बरं वाटलं. भूल उतरल्याशिवाय इंजेक्शन देत नाही बघा.
सगळी भूल काय उतरली नाही.
दुखतंय म्हणून इंजेक्शन दिलं, आता झोपली शांत. ए कुठे आहे बाळ, कुठे आहे आपलं बाळ? हसला काय, किती छोटे छोटे बाळ आहे.
बाळाचा चेहरा नाही घेऊ.
चेहरा नाही घेत मी, नुसती गादी दाखवले. कुठे आहे? मी सकाळपासून इथंच आहे, इथंच आहे सकाळपासून.
जिंतीची आले ती, कोंडोजेची आले ती, कोकळेची आले ती, केशव आला आहे.
आता बघा जवळजवळ 7 वाजत आल्यात आणि ह्यांना मी बोलवलं होतं मागाशी, कारण घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे. आणि ताईन ते अजून दुकानात आहे, दुकानातनं आल्यात तिथनं बघा. मला म्हणलं चल वाट बघते सगळी, आता इथनं जायचं दुकानात, कपड्याच्या दुकानात, आणि मग तिथनं सगळे जायचे म्हणतात महागारी अजून. तर आता निघाले घरी आणि परत रिटर्न महागारी यायचा डबा घेऊन आणि हातराय पांघरायला. तर आता आलो इथं बघा कपड्याच्या दुकानात. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सगळ्यांना एक आशा लागली होती बघा, सगळेजण वाट बघत होती यूट्यूब फॅमिली, तुझ्या बहिणीला मुलगा होईन का मुलगी नाही का. आणि कोणी कोणी सांगितलं मुलगी होईल नाही तर मुलगा होईल. तर कोणाकोणाचं खरं झालं. तर बघा माझ्या बहिणीला ना अशी गोंडस अशी छान अशी मुलगी झाली बघा. तर लय भारी दिसते, अशी गोरीपान आहे आणि नाकशार पण आहे बघा. आणि मी तिचा चेहरा पण थोडासा दाखवा म्हणलं होतं, पण दाजी नको म्हणलं. म्हणजे मी लगेच आज कालच्या व्हिडिओमध्ये नव्हते दाखवणार, आज दाखवणार होते, आज नाही तर उद्या, पण दाजी नको म्हणलं. पण तरी पण मी दाखवून आजच्या व्हिडिओत नाही तर उद्याच्या व्हिडिओत बघा, कारण तुम्हाला पण बघू वाटतं नाही का. 2-3 दिवस झाले तुम्ही पण सगळी काळजी करताय, म्हणलं दाखवाच. रात्री पण काय दाखवलं नाही, बघू. तर रात्री दवाखान्यातनं ना मी घरी आले आणि स्वयंपाक हे केला आणि मग डबा हे बांधला, सगळं आवरलं होतं. ह्यांना पण राधा ओमला दुर्गाला खायला हे घातलं होतं, जायचं होतं म्हणून. आणि उशीर पण झाला होता. पण विषय असा झाला की स्वीटी आणि स्वीटीची मैत्रीण म्हणजे ह्यांना पण बाळ बघायचं होतं, मग ह्यांच्या गाडी गेले होते पुढं आणि सगळं रगा हे घेऊन मी आवरलं होतं सगळं. ह्यांनी मला म्हणलं माघारी येतो तुला न्यायला. मग पुढं ताई भाऊ सगळे होते, सगळे संगट गेले होते 10 वाजता बघा रात्री. पण तिथं बराच वेळ थांबली हे सगळेजण 11 वाजेपर्यंत. मी त्यांना फोन केला कधी येत आहे म्हणून न्यायला. ह्यांनी म्हणलं होतं येतो, कारण शिजर झालं आहे त्याच्यामुळं दोघेजण लागणार तिला, पूजाला एकदम बघायला कुठं काय झालं काय पाहिजे असेल तर. काल तर काय देऊ दिलं नाही पाणी काय खायला प्यायला काय, सकाळपासून ते उपाशीच आहे. आज कुठं 12-1 वाजता थोडं थोडं बिस्किट चहा आणि पाणी देते बघा, सिस्टरने सांगितले. काल तिला काय द्यायचं नव्हतं, पण लय दुखत होतं, ओरडत होती मला, म्हणायचे थांबतो. मग तिला म्हणलं होतं येते, पण आज त्यांनी सांगितलं रात्री इकडे येताना ह्यांच्याजवळ नको म्हणून. बाळ पण झोपले, आता संध्याकाळची काय लय गरज नाही, तरी पण मी येते म्हणलं होतं. कशाला खाते मग, कशाला खाते?
कशाला खाते? पण नकोच म्हणल्या, तुलाच दुखणं येईन म्हणल्या, दिवसभर उभा राहिली इथं इथं धावपळ केली, थांब म्हणल्या घरी. आणि मग मग चालतंय म्हणलं त्या तसं म्हणल्यावर. तर आता सकाळच्या पारी आम्ही आवरलं बघा. आता किती 9 वाजायला 20 मिनटं कमी आहेत. माझी भाजी पण करून झाली आणि वांग्याची भाजी टाकली शिजाय, म्हणजे भाजी म्हणजे कांद्याची पात केली बघा. ठेवली शिजायला गॅसवरती वांग्याची भाजी आणि पात करून झाली. आणि ह्यांनी तर झोपल्यात अजून, कारण जायचं हॉस्पिटलला 10 वाजता येते म्हणलं होतं, कारण एक जण लागतंय ना, तिथं शिजर झालंय तर दुखतंय दुखतंय करते. मग त्या आत्या बाळाला बघणार का तिला बघणार? त्या बाळाला दूध पावडर हे पाजायचे असले की भांडे लागतात, ते पाणी हे लागतंय आणि थोडं राहिलेलं दूध पावडर बघा ते खलला टाकून द्यावं लागतं या. मग ते बाळ काय सगळं पेत नाही. सिस्टरने सांगितलं अर्ध्या तासाच्या वर पाजायचं नाही, शिल्लक राहिलेलं दुसरं तयार करून पाजायचं. मग असं होतंय. आणि दाजी तरी काय काय करणार नाही का. पण त्या म्हणल्या होत्या राहू दे रात्री, तुलाच दुखणं येईन. आणि मग मी नाही गेले. मग आता जायचं, मग दिवसभर थांबायचं थोड्या वेळ आणि परत यायचं दुपारच्या पुढं. आणि ताईंना ह्यांना पण बोलवते, ताई पण आलत्या रात्री इकडं. मग आता बोलावं म्हणलं चहा पाण्याला, ह्याला जेवण करा म्हणलं होतं रात्री, नको म्हणल्या, तिकडं केलं आहे म्हणलं, सकाळचा स्वयंपाक लय मोठा आहे. मग आत्यांनी केलेला आणि पूजाला आडवे, त्याच्यामुळं आत्या स्वयंपाक करतात. मग आता म्हणलं सकाळच्या पाऱ्यात तिथं जेवायला बोलावं, तर म्हणलं ताईंना फोन करावा आणि बोलवून घ्यावा. परत मी जायचे दवाखान्यात आणि ताई पण लवकर जायच्या जयंतीला, रात्रीच म्हणत होते. हाय बाळा, हे कसं करताय? <laughs> आपलं पिल्लू कुठं छोटं छोटं बाळ तुझ्यासारखं, हिला माहीतच नाही. हो, ओमने बघितलं, राधूने बघितलं, ताईंनी बघितलं, सगळ्यांनी बघितलं. रात्री जाऊन राधू म्हणायची मम्मी मला पण जाऊ दे. म्हणलं जा, तिला नाही अडवलं, म्हणलं जा तुला बघायचं तर आत्या संग जा म्हणलं. मग गेली. तुला बघायचे का? तू तर चिमटाच घ्यायची, गद गदच करशील, कचे कचे. राजाला तर लय आनंद झाला सगळ्यांना. पण ते शिजर झाल्यावर परत नाही का त्या रूममधनं आणताना तसल्या खाटावर टाकून आणलं होतं बघा. मग तिला मी बघितलं, दरवाजाच्या पशी आलं की मी तिला जाऊन बघितलं, तिथं थांबवलं होतं ना, तिला बघितलं की काय झालं मला काय माहिती, लय वाईट वाटलं. कशी ओरडते, ऊ बाळ कुठे बा बा. तर हे तर झाली बघा माझी कांद्याचे पात करून, त्या आत्यांसाठी केली कांद्याचे पात. ते वांगही काय खात नाहीत होते म्हणून केली. आणि इथं टाकलंय वांगं शिजायला, झाकल्यामुळं थोडीशी तरी गेली, पांढरं दिसतं बघा, पण कडकडने ह्याला तरी आहे. मग अशी लाल लाल परत उतरते अजून तरी. झाकलं होतं शिजाय ठेवूस तर. आणि निम्म शेंगदाणा बारीक करायचं राहिलेलं गरम होतं. तर आता करायच्या चपात्या. आता कणिक मळते आणि चपात्या आणि भाकरी करून घेते. भांडी तर घासल्या, आवरायचं. बाळा काय दिलतं ना आता तुला शेंगदाणा खायला?